अध्यक्ष महोदय आणि सगळं GDS बापू वर्ग लक्षात घ्या. आज आपण बघणार PO guide part 1 मध्ये क्लॉज नंबर 2 म्हणजे टाईप ऑफ पोस्ट ऑफिस. ठीक आहे, टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस जर आपण पाहिलं तर पहिलं लक्षात घ्यायचं आहे PO guide part 1 मध्ये क्लॉज नंबर 2, क्लॉज नंबर 2 कशा संबंधी आहे? Clause number 2 types of post office संबंधी आहे. ठीक आहे, तर टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस मध्ये जर पाहिलं तर टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस मध्ये बघा तीन प्रकारचे पोस्ट ऑफिस आहेत आपल्या इथं. पोस्ट ऑफिस, ठीक आहे, टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस मध्ये पहिला टाइप्स येतो बघा HO. HO म्हणजे काय? Head post office. HO म्हणजे हेड पोस्ट ऑफिस. त्यानंतर दुसरा टाईप आहे बघा SO. SO म्हणजे sub post office. Sub post office. आता बरेच GDS रोज आपले सब पोस्ट ऑफिसला SO ला जात असतील. HO ला जायचं काय कोणाचा जास्त संबंध येत नसेल, पण SO ला रोज तुम्हाला अकाउंटिंग वगैरे करायला SO ला जावं लागतं. म्हणजे ते कुठलं ऑफिस आहे? सब पोस्ट ऑफिस. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे BO. BO म्हणजे काय मित्रांनो? Branch post office. Branch post office, जिथे काही GDS, BPM, ABPM, GDS डाक सेवक हे काम करतात. ठीक आहे, तर पहिल्यांदा आपण हे तीन टाईप बघितले. त्यानंतर आपण आता प्रत्येकाच्या डिटेल्स मध्ये बघूया की बाबा हेड पोस्ट ऑफिस म्हणजे काय असतंय आणि हेड पोस्ट ऑफिस मध्ये कसं काम चालतंय, SO मध्ये काय असतंय, BO मध्ये काय असतंय. ठीक आहे, तर त्यानंतर बघा आपण पहिल्यांदा हे टाकून घेऊया, हेडिंग टाकून घेऊया. हेड पोस्ट ऑफिस, हा HO, head post office, office याला HO म्हणतात, HO. ठीक आहे, तर हेड पोस्ट ऑफिस हे कुठं असतात? जिल्ह्याच्या ठिकाणी हेड पोस्ट ऑफिस असतात. आणि हेड पोस्ट ऑफिसचा मेन कोण असतंय? हेड पोस्ट ऑफिस हे प्रधान डाकपालाच्या अंतर्गत चालवलं जातं. प्रधान डाकपाल, प्रधान डाकपाल हे कोण असतात? हेड पोस्ट ऑफिसचे इन्चार्ज असतात. आता काही काही ठिकाणी बघा आपण वाचलं असेल किंवा बघितलं असेल की बाबा काही काही हेड पोस्ट ऑफिस हे first class head office असतात. First class head post office HO लिहितो, first class HO. First class HO म्हणजे काय असतं की बाबा जिथं जे गॅझेटेड ऑफिसर असतात, गॅझेटेड ऑफिसर, गॅझेटेड ऑफिसर. आता गॅझेटेड ऑफिसर म्हणजे काय? गॅझेटेड ऑफिसर म्हणजे राजपत्रित अधिकारी, राजपत्रित अधिकारी. आता राजपत्रित अधिकारी म्हणजे काय की जे बाबा क्लास ए किंवा क्लास बी कॅटेगरीचे जे असतात राजपत्रित अधिकारी ते फर्स्ट क्लास हेड ऑफिसचे इन्चार्ज असतात. ठीक आहे. आणि जर आपण पाहिलं एचओ हे कशाचं कशाचं अकाउंटिंग करतं, एचओ हे सेल्फ म्हणजे एचओ हे पहिल्यांदा स्वतःच बघेल एचओचं, त्यानंतर एसओचं आणि त्यानंतर बीओचं, असं तिन्ही ह्याचं जे अकाउंटिंग असतं, काय अकाउंटिंग सगळा हिशोब वगैरे असतो ते सगळा हेड पोस्ट ऑफिस मध्ये जात असतो मित्रांनो. ठीक आहे. जसं आपले तुम्ही जर बघत असाल ब्रांच पोस्ट ऑफिसचे जे डेली अकाउंट असतात ते असतात सगळे, ते दुसऱ्या दिवशी एचओ ला जातात. पहिल्यांदा तुम्ही बीओ मधून एसओ ला जातात, एसओ वरून अकाउंट बॅग तयार होते, अकाउंट बॅग मध्ये ते तुमचे डेली अकाउंट वगैरे सगळे ते हेड पोस्ट ऑफिस मध्ये जातात. हेड पोस्ट ऑफिस मध्ये ते व्हेरीफाय होऊन परत तुमच्या एसओ ला येऊन एसओ मध्ये ठेवले जातात. ठीक आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर फर्स्ट क्लास हेड ऑफिसचे जे हे असतात गॅझेटेड ऑफिसर जे असतात राजपत्रित अधिकारी जे इन्चार्ज असतात त्यांना ना सीपीएम म्हणतात. सीपीएम म्हणजे काय असतंय, चीफ पोस्ट मास्तर असतात, चीफ पोस्ट मास्तर. याच्याबद्दल ह्याच्या बाहेर तर काही प्रश्न विचारत नाही परीक्षेला. त्यानंतर आपण बघूया, हे लक्षात आलंय का, हे बघा हेड पोस्ट ऑफिस एचओ. ठीक आहे. एचओचा हेड कोण असतो, प्रधान डाकपाल असतात. काय काय हेड पोस्ट ऑफिस आहे मेजर सिटीच्या मोठ्या मोठ्या सिटी आहेत म्हणा मुंबई, पुणे, नागपूर ह्या ठिकाणी ना फर्स्ट क्लास एचओ असतात. आणि त्याचा इन्चार्ज कोणाकडे असतो, गॅझेटेड ऑफिसर म्हणजे राजपत्रित अधिकारी असतात आणि त्यांना सीपीएम, सीपीएम म्हणजे काय, चीफ पोस्ट मास्तर असं म्हणलं जातं. त्यानंतर हेड ऑफिस काय करतं, स्वतःच सगळं अकाउंटिंग वगैरे करतं. त्यानंतर एसओचं सुद्धा अकाउंटिंग वगैरे एचओ ला जातं आणि त्यानंतर बीओचं सुद्धा दुसऱ्या दिवशी अकाउंट बॅग मधून एसओ मधून ते एचओ ला जात असतंय. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहे बघा सब पोस्ट ऑफिस. आता सब पोस्ट ऑफिस मध्ये रोज आपली जीडीएस, बीपीएम, एबीपीएम रोज धिंगाणा घालायला, गप्पा मारायला, टप्पा मारायला, रोज त्यांचा दुपारचा 1-2 वाजता प्रोग्राम हा सगळ्यांचा बघा एसओ ला असतोय. एसओ, ठीक आहे. एसओ म्हणजे काय, sub post office, sub post office. आता काही काही नमुने तर काय सांगावं, सब पोस्ट ऑफिस मध्ये येते बसतेत गप्पा टप्पा मारते, ते बीओ गेलं उडत तिकडं, काही घेणं देणं नाही. इथे येऊन गप्पा टप्पा मारायचे, 2 वाजता जायचं घरी, विषय मिटला. ठीक आहे. आता सब पोस्ट ऑफिस जर बघितलं, सब पोस्ट ऑफिसचा इन्चार्ज कोण असतो, सब पोस्ट ऑफिसचा इन्चार्ज असतो बघा एसपीएम. एसपीएम. आता तुम्ही तुमचं हे बिल तिकडं अडकले असते की तुम्ही कोणाकडे जाता, एसपीएम कडे जाता. एसपीएम तुमचे बिल्स वगैरे किंवा आउटसाइडरचे पेमेंट असतात ते सगळं एसपीएम सँक्शन करतो. त्यानंतर तुमचे टीडी कमिशन वगैरे असतील ती सुद्धा एसपीएम सँक्शन करतात. ठीक आहे. त्यांच्या अंडर ना आता म्हणजे सब पोस्ट ऑफिस जर पाहिलं तर सब पोस्ट ऑफिसचे बरेच प्रकार होतात. त्यामध्ये बघा आपण एक एक पाहूया. त्याच्यामध्ये बघा triple handed, triple handed, triple handed SO असतात. त्यानंतर डबल हँडेड एसओ असतात.
त्यानंतर सिंगल हँडेड एसओ असतात. ठीक आहे, सिंगल हँडेड एसओ असतात. आता ह्याच्यामध्ये कसं असतं बघा, ट्रिपल हँडेड एसओ असतात, त्यानंतर डबल हँडेड एसओ असतात, त्यानंतर सिंगल हँडेड एसओ असतात. त्यानंतर परत मुख्य डाकघर, मुख्य डाकघर, मुख्य डाकघर हे सुद्धा एक एसओचाच प्रकार आहे बरं का. मुख्य डाकघर हा सुद्धा एक एसओचाच प्रकार आहे. त्यानंतर बघा आपण जर बघितलं तर सिटीमध्ये काय असतंय, एक delivery and non delivery offices असतात, नॉन डिलिव्हरी एसओ. ठीक आहे, इथं काय असतंय बघा, डिलिव्हरी नॉन डिलिव्हरी मध्ये कसं असतंय, नॉन डिलिव्हरी मध्ये एसपीएम असतो किंवा पी असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये एक जीडीएस पॅकर किंवा जीडीएस एबीपीएम हे नॉन डिलिव्हरीसाठी असतात. तिथं फक्त अकाउंटिंगचं काम चालतं, तिथं पत्र वाटपाचा काही संबंध राहत नाही. अशाला आपण नॉन डिलिव्हरी सब पोस्ट ऑफिस असं म्हणतो. त्यानंतर जर बघितलं तर हे एक असतं, चौथं एक असतं ते म्हणजे, एक मिनिट इथं देतो अलीकडे, डिलिव्हरी आणि नॉन डिलिव्हरी. आता आपले जे पोस्ट ऑफिस असतात, जे ग्रामीण भागात पोस्ट ऑफिस असतात, ते सगळे डिलिव्हरी वाले असतात. जसं की बीपीएम एबीपीएम लोक जातात, तिथं बॅगा घेऊन जातात. बॅगा घेतल्यानंतर तिथून जे टपाल आहे ते घेऊन जायचं, बीओ ला वाटायचं काय असेल ते. त्यानंतर एलएसजी आणि एलएसजी असतात बघा, एलएसजी आणि एचएसजी, एसएसजी म्हणजे काय, एलएसजी म्हणजे काय असतंय, एलएसजी म्हणजे लोअर सेक्शन ग्रेडचे सब पोस्ट ऑफिस असतात. काही ठिकाणी हायर सेक्शन ग्रेडचे सब पोस्ट ऑफिस असतात. ठीक आहे, त्यानंतर सब पोस्ट ऑफिस हे स्वतः इन्चार्ज असतो, एसपीएम एसपीएम च्या अंडर असतात, पीए. त्यामध्ये एसओ चे जर आपण प्रकार बघितले तर ट्रिपल हँडेड एसओ असतो, डबल हँडेड एसओ असतो, काही ठिकाणी सिंगल हँडेड एसओ असतात. त्यानंतर सब पोस्ट ऑफिस मध्ये डिलिव्हरी नॉन डिलिव्हरी असे प्रकार असतात. नॉन डिलिव्हरी मध्ये फक्त अकाउंटिंगचं काम चालतं, ज्याच्यामध्ये की पत्राचा काही संबंध राहत नाही. त्यानंतर मुख्य डाकघर सुद्धा हा एसओचाच एक प्रकार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एलएसजी एचएसजी म्हणजे लोअर सेक्शन ग्रेडचे काय ऑफिस असतात, काय काय हायर सेक्शन ग्रेडचे ऑफिस असतात. त्यानंतर आपण बघणार आहे बघा बीओ. बीओ म्हणजे काय, तर सगळे आपले नमुने हे बीओ ला काम करते जीडीएस लोक, बरोबर आहे का नाही. काय काय असतात एसओ मध्ये, जे की जीडीएस एबीपी म्हणून काम करतात, पॅकर म्हणून काम करतात. त्यांचे तर मरणाचे हाल सकाळी 10ला जा, संध्याकाळी 5ला या, दिवसभर काम करा, स्टॅम्प मारा. त्यानंतर बघा आता जर आपण आता पाहिलं की एचओ आणि एसओ, एचओ आणि एसओ ह्या पोस्ट ऑफिस मध्ये टोटल बिझनेस चालतो. टोटल बिझनेस कुठे चालतो, Total business, all types of total business. हा, म्हणजे इथं तुमचे A to Z काम होते. आता म्हणजे जर पाहिलं तर तुमचं कुठलंही काम असो पोस्टा संबंधी हे HO आणि SO मध्ये होतं. आणि त्यानंतर आपण बघणार आहे बघा बीओ. बीओ बीओ म्हणजे काय असते? Branch post office. जसं की तुम्ही आता काम करताय ते ब्रांच पोस्ट ऑफिसला बरेच आपले मित्रमंडळी काम करत असतील. ठीक आहे. त्यानंतर बीओचा इन्चार्ज असतो बीपीएम. बीपीएम आता बीपीएम ठीक आहे, बीपीएम ला सुट्टीवर जायचं म्हणलं बीपीएम ला चार्ज द्यायला लागते, परत ते म्हणते नको मला नको, याव नको त्याव नको. ठीक आहे. बीपीएम आता बीओ मध्ये काम काय चालतंय? बीओ मध्ये काम चालतं बघा, डिलिव्हरीचं काम चालतं सगळं, डिलिव्हरी, त्यानंतर मेलिंग, मेलिंग, त्यानंतर register booking, register booking, booking of parcel, parcels. ठीक आहे. त्यानंतर परीक्षेला मोस्ट ऑफ टाइम प्रश्न विचारला जातो की बाबा बीओ मध्ये ना हे चालतंय का, काय बीओ मध्ये मनी ऑर्डर बुक केली जाते का? तर बीओ मध्ये मनी ऑर्डर बुक केली जाते, मनी ऑर्डर इश्यू सुद्धा केली जाते. त्याच्यामध्ये money order booking, issue of money order. ठीक आहे. त्यानंतर ब्रांच पोस्ट ऑफिस मध्ये आपण बघितलं तर एसबी डिपॉझिट वगैरे, विड्रॉल वगैरे सगळं ते एसबी डिपॉझिट, थोडक्यात पोस्टाचे सगळे आपण कामं हे बीपीएम हा करत असतोय. एसबी डिपॉझिट, विड्रॉल काय असेल ते, किंवा तुम्ही जे PL IRPL सगळं जो बिझनेस असतो ते सुद्धा आपण बीपीएम हे नवीन आपलं हे आलंय दर्पण, दर्पण मध्ये तुम्ही सगळं करू शकता. त्यानंतर सगळ्या रिपोर्ट वगैरे सगळी जी बॅग वगैरे ती दुसऱ्या दिवशी एसओ ला जाते. एसओ वरून एसपीएमचा स्टॅम्प वगैरे मारून साईन वगैरे होऊन क्रॉस चेक होऊन तुमचे व्हाउचर वगैरे सगळे चेक होऊन ते एचओ ला जातात. एचओ वरून व्हेरीफाय होऊन पुन्हा ते एसओ ला तुमच्या तिथं ठेवले जातात. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार बघा क्लॉज नंबर 2. क्लॉज नंबर 2 म्हणजे आपण हे जे टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस बघितले, हे जे सांगितलं ह्याच्या बाहेर एक सुद्धा क्वेश्चन येत नाही परीक्षेला. बस फक्त ब्रांच पोस्ट ऑफिस मध्ये कुठलं हे केलं जातं, इश्यू मनी ऑर्डर बुकिंग केली जाते का, हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर <clears throat> त्यानंतर इश्यू ऑफ मनी ऑर्डर वगैरे विचारलं जातं. त्यानंतर बघा जे हे असतंय जे आता सांगितलं बघा फर्स्ट क्लास हेड पोस्ट ऑफिसचे इन्चार्ज कोण असतात, इन्चार्ज कोण असतात, गॅझेटेड ऑफिसर असतात. तो एक क्वेश्चन विचारला जातो. त्यानंतर आपण बघणार बघा तिसरा क्लॉज आहे. त्यानंतर बघणार तिसरा clause night post office, night post office. आता ह्याच्यावरूनच लक्ष द्यायला पाहिजे. ठीक आहे, इकडे लक्ष द्या, ह्याच्यावरूनच लक्ष द्यायला पाहिजे. क्लॉज नंबर 3 हा नाईट पोस्ट ऑफिस आहे. आता नाईट म्हणजे काय बबन? नाईट म्हणजे रात्र.
रात्रकालीन, रात्रकालीन तेरी कसम मेरी सनम ते झालं असेल पिक्चर बघून तर इकडे लक्ष जरा जरा, ठीक आहे. आता परत फेब्रुवारी महिन्यात परत काही काहींच्या डोक्यात कामात सोडून दुसऱ्याचा उद्योग चालू असेल तर एवढे आला तेवढे आला, अमुक करू तमुक करू, ते थोडं साईडला ठेवायचंय. आता इकडे थोडं लक्ष दिलं तर बरं होतंय. कसं आहे, त्या गोष्टी चालूच राहणार का, त्यात काय विषय नाही, पण हे सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे. रात्रकालीन पोस्ट ऑफिसेस, पोस्ट ऑफिसेस, बाहुबली आला, अमुक आला, तमुक आला, पुष्पा गेला, सगळं ते चालू राहणार आहे, त्याचा काही विषय नाही. इकडे बी आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आता night post office, night post office म्हणजे काय? रात्रकालीन पोस्ट ऑफिस आहे. नाईट पोस्ट ऑफिस म्हणजे काय? रात्रकालीन पोस्ट ऑफिस आहे. आता <clears throat> most of time सगळ्या डीओपीचा फेवरेट क्वेश्चन कोणता आहे की बाबा ह्याची वर्किंग हवर्स डिसाईड कोण करतं? Working hours decide कोण करतं? डिसाईड. हा, आता बरेच नमुने काय करतात की बाबा वाचलो तर डीजी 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 सगळीकडे, वर्किंग हवर्स पण डिसाईड कोण करत असेल नाईट पोस्ट ऑफिसची? डीजी. तर डीजी करत नाहीत मित्रांनो, head of circle, head of circle, head of circle कोण असतात? सीपीएमजी असतात. सीपीएमजी असतात. हे काय करतात? वर्किंग हवर्स डिसाईड करतात. लक्षात घ्यायचंय, प्रश्न कसा विचारला जातो परीक्षेला. इथं सगळ्यात नाईट पोस्ट ऑफिस मध्ये फक्त 2-3 प्रश्न विचारले जातात किंवा वर्किंग हवर्स कोण डिसाईड करतं? तर वर्किंग हवर्स डिसाईड करतं head of circle. Head of circle कोण असतात? सीपीएमजी असतात. सीपीएमजी म्हणजे चीफ पोस्ट मास्टर जनरल असतात. पीएमजीच्या वरची पोस्ट असते सीपीएमजी. ठीक आहे. त्यानंतर आता एक्सटेंडेड हवर्स, एक्सटेंडेड हवर्स, हा इथं कन्फ्युज केलं जातं तुम्हाला. नाईट पोस्ट ऑफिसचं वर्किंग हवर्स डिसाईड कोण करणार? Head of circle. Head of सर्कलने समजा सांगितलं की बाबा 6 वाजेपर्यंत नाईट पोस्ट ऑफिस या एरियामधला पोस्ट ऑफिस 6 वाजेपर्यंत सुरू ठेवा. पण जर डीजीला वाटलं की बाबा नाही बाबा हे 6 वाजेपर्यंत काय जुळत नाही खेळ, आपण काय करू, एक्सटेंडेड करू, ह्याचा म्हणजे ह्याचे कामाचे तास वाढवूया. तर कामाचे तास कोण वाढवतं? Director general, director general, DG post Delhi, हा डीजी थोडक्यात. हे काय करतात? नाईट पोस्ट ऑफिसचं कालावधी वाढू शकतात. किती वाजेपर्यंत वाढू शकतात? 8:30 पर्यंत वाढू शकतात जास्तीत जास्त. परीक्षेला प्रश्न विचारला जातो की बाबा नाईट पोस्ट ऑफिसेस हे किती वाजेपर्यंत चालू असतात? नाईट पोस्ट ऑफिसेस हे 8:30 वाजेपर्यंत चालू असतात. आणि वर्किंग हवर्स डिसाईड कोण करतं? हेड ऑफ सर्कल करतं. पण जर त्याच्यामध्ये जर वाढवायचे असतील हे कामाचे तास, तर त्याची ऑथॉरिटी ही डायरेक्टर जनरल कडे. ठीक आहे. नाईट पोस्ट ऑफिस कंट्रोल कोण करतं? नाईट पोस्ट ऑफिसवर कंट्रोल सुद्धा डीजींचाच असतंय. 8:30 पर्यंत नाईट पोस्ट ऑफिस सुरू असतात. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये काम काय करायचं, नाईट पोस्ट ऑफिस मध्ये काम काय करायचं, काम काय करायचं?
काम काय करायचं, काम काय करायचं हे कोण डिसाईड करत, हे सुद्धा डीजी डिसाईड करतात. हा, कुठलं काम करायचं काय करायचं नाईट पोस्ट ऑफिस मध्ये हे सुद्धा डीजीच करतात. ठीक आहे, आता आपण हे नंतर बघूया की बाबा सगळ्यात पहिल्यांदा नाईट पोस्ट ऑफिस सुरू कधी झालंय हा प्रश्न विचारला जात नाही, पण तुमच्या माहितीसाठी लक्षात ठेवा की बा 7 मे 1950 साली, कधी 7 मे 1950 साली नाईट पोस्ट ऑफिस हे पहिल्यांदा सुरू झालेलं आहे. त्यानंतर परीक्षेला प्रश्न विचारला जातो की बाबा नाईट पोस्ट ऑफिसेस किती आहेत, तर नाईट पोस्ट ऑफिसेस आहेत बघा 117, 117 किंवा 119 ह्या दोन पैकी पर्याय असतो परीक्षेमध्ये, दोन्हीपैकी कुठला आला तरी तो योग्यच आहे, दोन्हीपैकी एक ऑप्शन मारून द्यायचा, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि आता एक अजून 2-3 वर्षामध्ये हे night post office, mobile post office हे सगळं बंद होऊन जाणार आहे. नाईट पोस्ट ऑफिस म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी बंद केली जाते, पण आता सिलेबसला आहे तर आपल्याला ते बघणं गरजेचंच आहे. ठीक आहे, अध्यक्ष महोदय इकडे लक्ष द्या की आता परीक्षा जवळ आहे, अजून 2-4 महिने राहिले तर कसे निघून जाते, मार्च निघून जाते फास्ट मध्ये, हळूहळू केलं तर होऊन जाते. त्यानंतर extended hours, extended hours, extended hours म्हणजे जे याच्यामध्ये काम काय काय केलं जातं नाईट पोस्ट ऑफिस मध्ये. नाईट पोस्ट ऑफिस मध्ये जर आपण बघितलं तर पहिल्यांदा बघा रजिस्टर बुकिंग केली जाते, register booking, PP articles booking, PP articles booking. आता night post office money order book केली जाते का? Money order night post office मध्ये मनी ऑर्डर बुक केली जात नाही बरं का. नाईट पोस्ट ऑफिस मध्ये लक्ष द्या, प्रश्न विचारला जातो की बाबा नाईट पोस्ट ऑफिस मध्ये मनी ऑर्डर बुक करू शकतो का, तर नाही, नाईट पोस्ट ऑफिस मध्ये मनी ऑर्डर बुक करू शकत नाही. पण नाईट पोस्ट ऑफिस मध्ये पेमेंट ऑफ मनी ऑर्डर म्हणजे आलेली मनी ऑर्डर आहे ते आपण देऊ शकतो. त्यामुळे हा मोस्ट टाइम विचारला जाणारा क्वेश्चन की बाबा विचारतात की नाईट पोस्ट ऑफिस मध्ये मनी ऑर्डर बुक केली जाते, रजिस्टर बुकिंग केलं जातं, हे केलं जातं, ते केलं जातं, आणि ऑड मॅन आउट किंवा चुकीचा पर्याय ओळखा हा असते, तर मनी ऑर्डर बुकिंग केली जात नाही नाईट पोस्ट ऑफिस मध्ये. ठीक आहे, त्यानंतर दुसरं काम काय केलं जातं, issue of TMO, issue of TMO. आता टीएमओ म्हणलं तुमच्या लक्षात आलं असेल बाबा की ट्रान्झिट मेल ऑफिस, हा ट्रान्झिट मेल ऑफिस बघ म्हटलं ट्रान्झिट मेल ऑफिस इथं काही संबंध नाही याचा. ठीक आहे, इथं टीएमओ म्हणजे transfer transit money order, transit money order, money order, money order transit केली जाते. आता किती वाजेपर्यंत, अप टू 6 PM, 6 PM पर्यंत म्हणजे 6 वाजेपर्यंत केली जाते. त्यानंतर sale of IPO. IPO म्हणजे काय, आयपीओ म्हणजे बघा आयपीओ म्हणजे Indian postal order, Indian postal order. अक्षर कळत नसेल, बोलण्याकडे लक्ष द्या, समजून जाईल. तुमच्या पद्धतीने तुम्ही नोट्स बनवा, ह्याचं आणलं त्याचं ते आणलं, हे पुस्तक वाचू का ते पुस्तक वाचू, काय वाचायची गरज नाही, जेवढं सांगितलं तेवढं फक्त व्हिडिओ बघा बस, ह्याच्या बाहेरचा क्वेश्चन येत नाही परीक्षेला. त्यानंतर हे बघितलं, सेल ऑफ आयपीओ करतात म्हणजे इंडियन पोस्टल ऑर्डर आणि हे म्हणजे सेल केली जाते. त्यानंतर पोस्ट स्टॅम्प सेल केले जातात, पोस्ट स्टॅम्प सेल करण्याचं काम केलं जातं. त्यानंतर पोस्टल स्टेशनरी असते, पोस्टल स्टेशनरी सुद्धा इथं सेल केली जाते रेसिडेंट हाऊस मध्ये. त्यानंतर जर आपण बघितलं तर त्यानंतर आपण जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये बघा नाईट पोस्ट ऑफिस मध्ये डिपॉझिट विड्रॉल्स केले जातात, एसबीचे वगैरे तुमचे जे असेल पोस्ट नाही का, डिपॉझिट विड्रॉल किती वाजेपर्यंत, 7 PM पर्यंत, 7 PM पर्यंत. त्यानंतर ह्याच्यामध्ये काय केलं जातं की बाबा नाईट पोस्ट ऑफिस आहेत, हे काय आपण बघितलं की संडेला आणि पोस्टल हॉलिडेज असतात, ज्या पोस्टच्या ज्या सुट्ट्या असतात हॉलिडेज, त्या दिवशी सुद्धा सुरू असतंय. ठीक आहे, तर किती वाजेपर्यंत सुरू असते संडे आणि पोस्टल हॉलिडेजला नाईट पोस्ट ऑफिस हे 10 ते 17 असं दिलं जातं परीक्षेला. हे 17 म्हणजे काय, 5 PM पर्यंत. या परीक्षेला असं विचारतील 10 ते 5 किंवा 10 ते 17 आवर्स मध्ये. तर संडे आणि पोस्टल हॉलिडेजला नाईट पोस्ट ऑफिस हे किती वाजेपर्यंत सुरू राहत आहे, 10 ते 17 म्हणजे 5 वाजेपर्यंत सुरू राहत आहे. आता संडेला जर पाहिलं तर संडेला काय केलं जातं, रजिस्टर न्यूज पेपर असतात, न्यूजपेपर कुठले, रजिस्टर न्यूजपेपर हे विना विलंब किंवा विदाउट लेट पोस्टिंग मध्ये ऍक्सेप्ट करण्याचं काम हे नाईट पोस्ट ऑफिस मध्ये केलं जातं. हा मोस्ट ऑफ टाइम प्रश्न विचारला जातो की बाबा रजिस्टर न्यूजपेपर हे संडेला किंवा पोस्टल हॉलिडेजला नाईट पोस्ट ऑफिस मध्ये ऍक्सेप्ट केले जातात का, त्याचं उत्तर आहे होय, रजिस्टर न्यूजपेपर हे नाईट पोस्ट ऑफिस मध्ये ऍक्सेप्ट केले जातात. त्यानंतर आपण बघणार आहे की बाबा आता नाईट पोस्ट ऑफिस मध्ये संडेला काम कोणतं कोणतं चालत नाही, म्हणजे रविवारच्या दिवशी आणि सुट्टीच्या दिवशी कुठलं कुठलं काम चालत नाही. संडेला आणि सुट्टीच्या दिवशी कुठलं कुठलं काम चालत नाही ते बघणार आहे. Sunday and postal holidays, postal holidays तिथं हॉलिडेज म्हणजे सुट्ट्या, पोस्टल हॉलिडेज. पोस्टच्या माणसाला तर काही सुट्ट्या भेटतच नाही, सुट्ट्या पाहिजे म्हणलं तर काम कोण करेल, आणि परत म्हणते की बाबा तुम्हाला काहीच काम नाही, सुट्ट्या पाहिजे म्हणलं की काम कोण करेल तुमचं. ठीक आहे, ते विषय बाजूला ठेवू. त्यानंतर आपण पाहूया money order payment, money order payment, money order payment, money order payment हे संडे आणि पोस्टल हॉलिडेजला केलं जात नाही बरं का. त्यानंतर डिलिव्हरी, Delivery of mail, delivery of mail हे सुद्धा काम केलं जात नाही. ठीक आहे. त्यानंतर जे सेव्हिंग सर्टिफिकेट असतात, सेव्हिंग सर्टिफिकेट हे सुद्धा पोस्टिंग केले जात नाही किंवा जारी केले जात नाही. ठीक आहे. असे हे तीन प्रकार, तीन काम आहे ना संडे आणि पोस्टल हॉलिडेजला नाईट पोस्ट ऑफिस मध्ये केले जात नाही. त्यामध्ये मनी ऑर्डर पेमेंट जर विचारलं की परीक्षेला विचारलं की बाबा मनी ऑर्डर पेमेंट किंवा डिलिव्हरी ऑफ मेल आणि सेव्हिंग ऑफ सर्टिफिकेट किंवा नाही का saving of bank account, saving bank नाही का, सेव्हिंग बँक म्हणजे बचत सेवा हे सुरू असते. तर हे संडेला आणि पोस्टल हॉलिडेजला नाईट पोस्ट ऑफिस मध्ये हे सगळं बंद असतंय. फक्त register newspaper accepting, register newspaper accepting paper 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 accepting, sale of postal stationery वगैरे, पोस्ट स्टॅम्प वगैरे सेल एवढंच केलं जातं. बाकी हे जे तीन चार काम आहेत हे नाईट पोस्ट ऑफिस मध्ये संडेला केले जात नाही. ठीक आहे, ह्याच्या बाहेर काही प्रश्न विचारत नाही. त्यानंतर आपण बघणार आहे बघा, त्यानंतर आपण बघणार आहे clause number 4. Night post office हा क्लॉज नंबर 3 होता बरं का, लिहिला नाही पण तिथं 3 करून घ्या तुम्हाला जसं सुचतं तसं. त्यानंतर clause number 4, mobile post office, mobile post office, mobile post office. आता मोबाईल म्हणलं की तुमच्या लक्षात आलं की बाबा आपलं मोबाईलवर चालतंय पोस्ट ऑफिस, तसं नसतंय मित्रांनो. काय असतंय, एक पोस्टाची व्हॅन असते, व्हॅन व्हॅन असते अशी व्हॅन ना, चाक व्हॅन असते हा, जी की ना विविध ठिकाणी फिरत असते, सिटीमध्ये फिरत असते, विविध ठिकाणी जाऊन लेट पोस्टिंग आर्टिकल्स ऍक्सेप्टन्स वगैरे केले जाते किंवा पेमेंट केले जातात लोकांचे, ते मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये केले जातात. आता व्हॅन आहे, व्हॅन अशी चालत असते, म्हणजे आता तुमच्या लक्षात यायला पाहिजे, हे फिरतंय, फिरतंय म्हणजे काय, चलतं फिरतंय. आपल्या गावात गावाकडच्या भाषेमध्ये म्हणतात बघा, चलतं फिरतंय, लय बोंबलत हिंडतंय. तसे व्हॅन पोस्ट ऑफिस कसं आहे, फिरते असती. तसंच मोबाईल पोस्ट ऑफिसला काय म्हणतात, चालते फिरते डाकघर, चालते फिरते डाकघर, म्हणजे काय म्हणलं जातं, मोबाईल पोस्ट ऑफिस. हा ठीक आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये काय केलं जातं, late posting of article, late posting of articles. ठीक आहे, हा काही क्वेश्चन विचारत नाही. मोस्ट ऑफ टाइम क्वेश्चन कुठला विचारला जातो की बा मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये इन्शुअर्ड आणि व्हीपी आर्टिकल्स बुक केले जातात का, इन्शुअर्ड आणि व्हीपी आर्टिकल्स. आपल्याला हे देतील, सेंटेन्स देतील की बाबा मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये इन्शुअर्ड आणि व्हीपी आर्टिकल्स हे बुक केले जातात, तर नाही. ठीक आहे, इन्शुअर्ड आणि व्हीपी आर्टिकल्स हे No booking, booking केले जात नाही. कुठं? मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये बरं का. त्यानंतर तिसरं जर पाहिलं, डीओपीचा फेवरेट क्वेश्चन की बाबा मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये कुठं कुठं मनी ऑर्डर बुक केली जाते? मनी ऑर्डर ही फक्त मद्रास आणि नागपूर, आपली नागपूर, महाराष्ट्रामध्ये असणारं नागपूर. नागपूर काय 0 मैल आहे, भारताचं 0 मैल आहे. ठीक आहे, 0 मैल म्हणजे भारताचं जे टोक आहे सगळ्यात उष्णता ठिकाण वगैरे जर पाहिलं तर नागपूर, चंद्रपूर इथं सगळ्यात जास्त उष्णता असते. संत्र्यांसाठी फेमस आहे, ऑरेंज सिटी म्हणले जाते त्याला. ठीक आहे, ऑरेंज सिटी. मद्रास, मद्रास म्हणजे चेन्नई थोडक्यात नाही का. हा, ह्या दोनच post office, mobile post office मध्ये मनी ऑर्डर ही बुक केली जाते. एवढं आले लक्षात. त्यानंतर आपण बघणार आहे बघा, आणि हा एक प्रश्न विचारला जातो, कुठला? मोबाईल पोस्ट ऑफिस हे संडेला आणि पोस्टल हॉलिडेजला चालू असतात का बंद असतात? संडे आणि पोस्टल हॉलिडेजला सुट्टीच्या दिवशी मोबाईल पोस्ट ऑफिस हे चालू नसतात अजिबात. ठीक आहे, मोबाईल पोस्ट ऑफिस लक्षात येत आहे. मोबाईल पोस्ट ऑफिस म्हणजे काय, चालतं फिरतं डाकघर आहे, त्याच्यामध्ये लेट पोस्टिंग ऑफ आर्टिकल्स केली जाते, विविध ठिकाणी व्हॅन फिरली जाते, गाव म्हणजे त्याचे डिफरंट डिफरंट टायमिंग असतात ठरवण्याचे, फिरली जाते. त्यानंतर इन्शुरन्स आणि व्हीपी आर्टिकल्स बुकिंग केले जातं का, हा प्रश्न विचारला जातो डीओपी कडून, तर नाही बुक केलं जात. त्यानंतर मनी ऑर्डर कुठं कुठं बुक केली जाते, तर मद्रास आणि नागपूर इथं मनी ऑर्डर बुक केली जाते. Money order booking. ठीक आहे. त्यानंतर चौथा पॉईंट काय, संडे आणि पोस्टल हॉलिडेजला मोबाईल पोस्ट ऑफिस सुरू असतात का? तर संडे आणि पोस्टल हॉलिडेजला मोबाईल पोस्ट ऑफिस हे अजिबात सुरू नसतात. त्यानंतर आपण बघणार आहे मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये काय काय काम चालतं. मोबाईल पोस्ट ऑफिस मध्ये काय काय काम चालतं, वर्किंग काय काय चालतं. पहिले बघा, सेल ऑफ स्टॅम्प्स, स्टॅम्प्सची विक्री चालते. त्यानंतर पोस्टल स्टेशनरी, पोस्टल स्टेशनरी, अध्यक्ष महोदय पोस्टल स्टेशनरी, पोस्टल स्टेशनरी काय जाते, विक्री चालते. त्यानंतर मद्रास आणि ह्याच्यामध्ये मद्रास आणि नागपूरला फक्त मनी ऑर्डर बुकिंग होऊ शकते वर्किंग मध्ये, मद्रास आणि नागपूर मनी ऑर्डर बुकिंग. त्यानंतर जर आपण बघितलं तर booking of air mail, booking of air mail and parcels, parcel सुद्धा मोबाईल पोस्ट ऑफिस मधून बुक केले जातात. ठीक आहे, एवढे तीनच काम केले जातात आणि तुमचे पेमेंट वगैरे काय असतील ते केलं जातं. ह्याच्या बाहेरचा प्रश्न विचारला जात नाही, ह्याच्या बाहेर तुम्ही काही वाचायची गरज नाही, काहीच नाही. आपण आज बघितलं बघा, क्लॉज नंबर 2 पाहिला, क्लॉज नंबर 2 पाहिला. 2 काय होतं, 2 काय होतं बबनराव लक्ष दे, 2 काय होतं, टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस होतं, types of post office, types of post office.
ठीक आहे, टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस. तिसरा आपण क्लॉज पाहिला night post office. PO guide part 1 मध्ये नियम येतं, परीक्षेला विचारलं जातं क्लॉज नंबर 2 काय, क्लॉज नंबर 2 काय, आपल्या लगेच डोक्यामध्ये क्लिक झाला पाहिजे. क्लॉज नंबर 2 काय, टाइप्स ऑफ पोस्ट ऑफिस आहे. क्लॉज नंबर 3 काय, क्लॉज नंबर 3 काय, क्लॉज नंबर 3 काय, नाईट पोस्ट ऑफिस आहे. आणि क्लॉज नंबर 4 काय, mobile post office. Mobile post office. ह्याच्या बाहेर तर परीक्षेला काहीच क्वेश्चन येत नाही. आता मोबाईल पोस्ट ऑफिस आणि नाईट पोस्ट ऑफिस हे बंदच होणार आहे 1-2 वर्षामध्ये, त्यांचं हे चाललेलं आहे. फक्त आता आपल्या सिलेबसला आहे तर कर नाही, बाकी काही विषय नाही, एवढं करा बस. आता आपण हे 4 पर्यंत क्लॉज नंबर बघितले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्लॉज नंबर 5 म्हणजे बिझनेस आवर्स वगैरे ते बघणार आहे. ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळेजण अभ्यास करत राहा, सगळेजण पास होत आहे, थेंबे थेंबे तळे साचे असा विषय चालू ठेवा तुम्ही रोज 15-20 मिनिटं काय तुम्हाला जे वेळ भेटेल. काय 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 करते तर निव्वळ इंस्टाग्रामचे रील्स बघते निव्वळ दिवसभर, घरी आले की नुसते मोबाईल खाली घे खाली घे खाली घे, ते करण्यापेक्षा हे अर्धा एक तास करा, सहज MTS परीक्षा तुम्ही सहज पास होऊन जाताल. ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.